नाशिक महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 21 मध्ये भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवारांनी गाठीभेटींच्या माध्यमातून प्रचाराला अधिक वेग दिला असून नागरिकांकडून त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. भाजपचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट कोमल प्रताप मेहरोलिया, नितीन उत्तम खोले, श्वेता निर्मल भंडारी आणि जयंत अशोक जाचक यांनी प्रभागातील राजवाडा, गुलाबवाडी, मालधक्का रोड, मोहम्मदिया चौक, गांधी पुतळा परिसरामध्ये घरोघरी भेट देत थेट जनसंपर्क साधला. या गाठीभेटी दरम्यान नागरिकांनी उमेदवारांशी विविध स्थानिक प्रश्नांवर संवाद साधला असून पाणीपुरवठा, रस्त्यांची दुरावस्था, स्वच्छता, आरोग्य सुविधा, सुरक्षा, त्याचबरोबर नागरी सोयीसुविधांबाबत अपेक्षा मांडण्यात आल्या. उमेदवारांनी या सर्व मुद्द्यांची दखल घेत नागरिकांशी सुसंवाद ठेवत प्रचार केला. प्रभाग क्रमांक 21 मधून पुन्हा एकदा उमेदवारी करणाऱ्या ॲडव्होकेट कोमल प्रताप मेहरोलिया या गेल्या 10 वर्षांपासून नगरसेविका असून त्यांच्या कार्यकाळात प्रभागामध्ये राबवण्यात आलेल्या विकास कामांचा सकारात्मक उल्लेख नागरिकांकडून केला जातोय. उद्याने, ग्रीन जिम, जॉगिंग ट्रॅक, तलाव सुशोभीकरण, दर्जेदार रस्ते, नियमित पाणीपुरवठा, पथदीप व्यवस्था, त्याचबरोबर महिलांच्या सुरक्षेसाठी उचलण्यात आलेली पावलं यामुळे प्रभागाचा विकास वेगानं झाल्याची भावना नागरिकांमध्ये दिसून येते. नितीन उत्तम खोले यांचा समाजाशी असलेला थेट संपर्क आणि साधी जीवनशैली हे गाठीभेटी दरम्यान प्रकर्षाने जाणवत आहेत. सामान्य शेतकरी कुटुंबातून पुढे आलेले खोले व्यवसायाच्या माध्यमातून मोठ्या संख्येनं नागरिकांशी जोडले गेले असून नाशिक आणि देवळाली व्यापारी बँकेवर बिनविरोध निवडून येणं हा त्यांच्यावरील विश्वासाचा प्रत्यय मानला जातोय. श्वेता निर्मल भंडारी यांचा प्रभागाशी असलेला भावनिक संबंध आणि सतत उपलब्ध राहण्याची भूमिका यामुळे विशेषतः महिला आणि तरुणांमध्ये सकारात्मक वातावरण निर्माण झालंय. त्यांच्या जनसंपर्कातून नागरिकांशी असलेली आपुलकी ठळकपणे दिसून येते. जयंत अशोक जाचक हे सुशिक्षित आणि अभ्यासू उमेदवार म्हणून ओळखले जात असून सामाजिक कार्याची परंपरा त्यांना वारशानं लाभली आहे. त्यांच्या आजी माजी नगरसेविका असून त्यांच्या कार्यकाळात उभे राहिलेले बिटको रुग्णालय आजही प्रभागासाठी महत्त्वाचं ठरतंय. या गाठीभेटींच्या प्रचारामुळे प्रभाग क्रमांक 21 मध्ये भाजप उमेदवारांबाबत सकारात्मक वातावरण तयार झालंय. नागरिकांचा वाढता प्रतिसाद निवडणुकीच्या दृष्टीने महत्त्वाचा मानला जातोय.
प्रभाग 21च्या सर्व नागरिकांना माझा जय भीम. आम्ही प्रचाराला फिरतो आहे, तर खूप लोकांचा छान पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आहे. खूप लोक म्हणतात की मॅडम येण्याची गरज नाही आहे, कमळ तर फुलणारच आहे. बट ह्या अपेक्षेत आम्ही आहे की सगळ्यांनी आम्हाला प्रचंड मतांनी विजयी करा आणि आमच्या कमळाच्या चारही पाकळ्या तुम्ही फुलू द्या. धन्यवाद.
उमेदवार प्रभाग क्रमांक 21 मध्ये प्रचार करत आहेत. आज आम्ही राजवाडा माल धक्का रोड येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास हार घालून अभिवादन केले आणि येथील प्रचार आता आम्ही सुरू करत आहोत. आतापर्यंत प्रभागामध्ये सर्व नागरिकांचा कमळ या निशाणीवर बटन दाबण्यासाठी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे.
आणि तो प्रतिसाद रोज दिवसेंदिवस वाढत आहे. चारही आपले उमेदवार नक्कीच निवडून येणार आहे हे नागरिकांच्या बोलण्यात आम्हाला जाणवत आहे. सर्वांचं भरभरून प्रेम मिळत आहे आणि सर्वांना मी विनंती करतो का सर्वांनी 15 तारखेला नक्की मतदान करायला यावं आणि कमळ हे कमळाचं चिन्ह बघून त्या समोरील बटन दाबून चारही उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजय करावा. धन्यवाद.
आज आम्ही मालधक्का रोड या परिसरातून प्रचार सुरू केलेला आहे. तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पण हार चढवून त्रिवार वंदन करून आज आम्ही प्रचाराला सुरुवात केली आणि प्रचाराला सुरुवात केल्यानंतर लोकांचा होऊन असा उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला मिळतोय. लोक आम्हाला बोलवताय, भेटताय आणि भेटताना इतक्या पॉझिटिव्ह वाईब्स आम्हाला देत आहे, म्हणून आमचा उत्साह अजून जोरात वाढलेला आहे आणि प्रचार देखील हळूहळू हळू जोरात एक वेगळ्या लेवलला जाऊन एक खूप पॉझिटिव्ह एनर्जीमध्ये प्रचार जोरात आणि जोमाने सुरू झालेला आहे. म्हणून मी प्रभाग 21च्या सगळ्या जनतेला आणि रहिवाशींना हात जोडून विनंती करेल की आपण सगळे येत्या 15 तारखेला भारतीय जनता पार्टीच्या कमळ या निशाणीवर मतदान करून आपला आशीर्वाद आम्हाला द्यावा, हे सांगून थांबते. जय भीम, जय बौद्ध, जय महाराष्ट्र.
मी नितीन उत्तमराव खोले, प्रभाग क्रमांक 21, भारतीय जनता पार्टीचा अधिकृत उमेदवार. आम्ही गेल्या 15 दिवसापासून, जसं पक्षाने आम्हाला अधिकृत उमेदवारी जाहीर केल्यापासून आम्ही चारही उमेदवार, कोमल मैरोले असतील, जयंत जाचक असतील, श्वेता भंडारी असतील, मी स्वतः नितीन खोले असतील, आम्ही प्रचंड कार्यकर्त्यांसह प्रभागातील सर्व नागरिकांच्या घरोघरी जाऊन आम्ही त्यांना मतदान करण्याचं आवाहन केलेलं आहे व त्या आव्हानात लोकांनी आम्हाला प्रचंड असा प्रतिसाद दिला व लोकांनी आम्हाला विजयाची शाश्वती ही 100% दिली. लोकांचं म्हणणं असं आहे की गेल्या 15 वर्षात जे काही घडलं नाही ते तुमच्या युवकांच्या हातून घडण्याची त्यांना विश्वास वाटतोय. त्यामुळे प्रभागातील वयोवृद्ध असतील, आमचे भाऊ असतील, आमच्या वयाचे मुलं असतील, नागरिक असतील, महिला असतील, लाडक्या बहिणी असतील, या सर्वांनी आम्हाला इतका आत्मविश्वास आमचा वाढून दिला आहे की 100% यावेळेस प्रभाग 21 मध्ये चारीचे चारी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार हे विजयी होतील. आणि त्याचप्रमाणे आम्ही चारही उमेदवार हे 40 वर्षाच्या आतील आहोत, युवक आहोत व उच्च शिक्षित आहेत.
म्हणजे मी स्वतः इंजिनियर आहे, जयंत जाचक हे ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे, श्वेता भंडारी इंजिनियर आहेत, कोमल मैरोले ॲडव्होकेट आहेत. तर असा सुशिक्षित पॅनल आम्ही लोकांच्या समोर भारतीय जनता पार्टीने ठेवला आहे. तर नक्कीच प्रभागाचा सर्वांगीण विकास होईल, प्रभागातील रखडलेले कामं हे चांगल्या पद्धतीने होतील, रस्ते असतील, वाहतूक बेटा असतील. त्याचप्रमाणे प्रभागातील ज्या मुख्य शाळा आहे महानगरपालिकेच्या, 125 असेल, गोसेवाडीतली 122 असेल, राजवाड्यातली, या सगळ्या शाळा या डिजिटल शाळा होतील याची मी तुम्हाला खात्री देतो. त्याचप्रमाणे प्रभागात नाना नानी पार्क होईल. त्याचप्रमाणे जे मुख्य बाजारपेठ आहे, पावसाळ्यात तिथे खूप पाणी साचतं, सुभाष रोड असेल, मालधक्क्याचा परिसर असेल, रेल्वे स्टेशन ते शिवाजी पुतळा असेल, वास्को पॉईंट असेल, हे सगळे रस्ते हे कॉन्क्रिटीकरण होतील. तसंच आटलरी सेंटर रोड ते जयभवानी रोड हा नाशिक रोडला मुख्य रोड आहे. तिथे आटलरी सेंटर रोडचे देशातील सर्व सैनिक हे आटलरी सेंटर रोडला भेट देण्यासाठी येतात. त्यामुळे आटलरी सेंटर रोड हा संपूर्ण देशातला स्मार्ट रोड बनवण्यात येईल याची पण मी तुम्हाला खात्री देतो. व तसंच आनंदनगर व खोलेमाळा या परिसरात एक वातानुकूलित मुलांसाठी अभ्यासिका तयार करण्याचा आमचा मानस आहे व देवी चौकातली अभ्यासिका हिचं रिडेव्हलपमेंट करून ती एक मुलांसाठी नवीन पद्धतीने अपडेट करून ती प्रेझेंट करण्याचा आमचा मानस आहे. तरी तुमच्या माध्यमातून मी सर्व प्रभागातल्या नागरिकांना सांगू इच्छितो की येत्या 15 तारखेला भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मताने विजयी करा, जेणेकरून प्रभागाचा विकास होईल आणि एक परिवर्तन या प्रभागात होईल अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.